जय भीम, जय संविधान. मी प्रतिनिधी भीमराव तुरुकमारे. आपण पाहतात बहुजन हिताय live चॅनल. कालवश वैजंताबाई पंढरीनाथ सोनवणे वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी त्यांचं अल्पशा आजाराने दुःखद निधन झालेलं आहे. त्यांच्या पश्चात तीन मुलं, प्रताप पंढरीनाथ सोनवणे, रवींद्र पंढरीनाथ सोनवणे आणि राजेंद्र पंढरीनाथ सोनवणे सोनवणे असे तीन मुलं, एक मुलगी निर्मलाबाई दौलत बाविस्कर, तीन सुना, सहा नातवडे, भाऊ असा मोठा परिवार असताना आज वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी ते आपल्यामधून निघून गेलेले आहेत. त्यांचं मूळ गाव होतं नांद्रे बुद्रुक, तालुका जिल्हा जळगाव येथील त्या रहिवासी होत्या. एकोणीसशे ऐंशीमध्ये त्यांचा मोठा मुलगा प्रताप पंढरीनाथ सोनवणे हे पिंपरी चिंचवडमध्ये स्थायिक झालेले होते. त्यानंतर त्यांचे तिन्ही मुलं स्थायिक झालेले होते आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये त्यांनी याच पिंपरी चिंचवडमध्ये इथे आपल्या मुलांसोबत स्थायिक झाले आणि त्यांनी धम्मप्रचार प्रसार करत असताना तक्षशिला बुद्धविहार याच्या माध्यमातून त्यांचा मुलं प्रताप पंढरीनाथ सोनवणे हे अध्यक्ष आहेत त्या विहाराचे. त्यांनी चांगल्या पद्धतीने संस्कार आपल्या कुटुंबावर त्यांनी टाकलेले आहेत आणि त्याच्याच माध्यमातून भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा ही स्वतः आत्मसात करून पंचशिलाचं पालन करून तशा पद्धतीचं जीवन ते व्यतीत करत होते. अनेक संघटनेशी ते सामाजिक यांनी जोडलेले होते. त्याच माध्यमातून त्यांच्या आईसुद्धा त्यांचाच वारसा म्हणजे आज मुलांनी घेतलेला होता आणि त्याच माध्यमातून त्या सातत्याने विहारामध्ये येत असत, सर्वांची विचारपूस करत सर्वांना मदत करणाऱ्या आज आई आज आपल्यामध्ये राहिलेल्या नाहीत. आज त्यांच्या अनेक नातलंग जळगावमधून या ठिकाणी आलेले आहेत. सोनवणे, बाविस्कर, वारडे, खैरनार, अमृतसागर गायकवाड, पवार, भालेराव, सपकाळे असे परिवार आज त्यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे आणि त्या श्रद्धांजलीच्या माध्यमातून आपण बहुजन हिताय लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आम्ही ही श्रद्धांजली घेऊन आलेलो आहोत. यानंतरही अजून दोन व्हिडिओ राहणार आहेत, त्यासुद्धा व्हिडिओ आपल्याला पाहायचे आहेत. पाहत राहा Bahujan Hitay live channel. Like, comment, share करायचं आहे आणि श्रद्धांजली प्रित्यर्थ आपण कमेंट बॉक्समध्ये त्यांना आईंना श्रद्धांजली व्हायची आहे. पाहत राहा बहुजन हिताय लाईव्ह चॅनल.
आमची आई वैजयंता पंढरीनाथ सोनवणे एका छोट्याशा गावात, त्या गावाचं नाव नांद्रा बुद्रुक, जळगावपासून वीस किलोमीटर असलेलं गाव. मित्रांनो, पूर्वी जे आपली अवस्था होती, जे पूर्वीची जी अवस्था होती आमच्या आईची, आपल्या समाजाची जे दुर्दशा होती ते अत्यंत वाईट होती. ते पूर्वी धानोरा गावात राहायचे, नंतर नांद्रे गावात आले. आई ज्यावेळेस धानोरा गावातून नांद्रे गावाकडे आले त्यावेळेस ते आमचे वडील होते, ते आम-, आम्हाला सोडून निघून गेले. म्हणजे दादांना, राजू दादांना, रवी दादांना आणि आमची बहीण या सर्वांना सोडून निघून गेले. पण आईने खूप मोठं कष्ट केलं हो मित्रांनो, मुलांना जगवण्यासाठी आई पायी पायी वीस किलोमीटर नांद्रा ते जळगाव, परंतु आई आपल्या डोक्यावर ओझं घेऊन तिथं जळगावला जाऊन ते ओझं विकून या लेकरांचा लेकरांना खाऊ आणत होती, या लेकरांना खाऊ घालत होती मित्रांनो. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, गाव सोडा आणि शिक्षण घ्या. त्यातून आमचे मोठे भाऊ प्रतापरावांनी विचार केला, शिक्षण घेतलं आणि गाव सोडलं. गाव सोडल्यानंतर राजूदादा सुद्धा शिक्षण करत होते. त्यांनी चोपडा बोर्डिंगमध्ये खूप उत्कृष्ट मार्क मिळवून त्यांनी एक नंबरवर राहिले. दहावी बारावी असं करत करत खूप मोठे शिक्षणामध्ये प्रगत झाले. मित्रांनो, आजची जे परिस्थिती त्यांच्याकडे जर खरं असेल ते हे आईच्या उपकारामुळे असेल, मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो. कारण आईने अफाट कष्ट केले, ते चप्पल पायात नसताना सुद्धा वीस किलोमीटर आपल्या डोक्यावर ओझं घेऊन तिथून विकून वापस वीस किलोमीटर पायी येत असताना या लेकरांना सांभाळ करून अति लहानाचे मोठे केले हो मित्रांनो. ते आईचे उपकार विसरणं म्हणजे साधी गोष्ट नव्हे. आणि तेच त्याच आईच्या बुद्धीने त्याच आईला सुंदर असं हे झाड उभं केलं, राजूदादा सारखे व्यक्ती उभे केले, रा-, प्रतापदादा सारखे माणसं उभे केले. त्यांनी लोकांसमोर आदर्श ठेवला, आई, आईच्या विचाराचा आदर ठेवला, आदर्श ठेवला. मित्रांनो, मी जास्त काही सांगत नाही. मी आईला त्रिवार नमन करतो, वंदन करतो. इथंच माझे दोन संप-, शब्द संपवतो. जय भीम, जय भीम, जय बुद्ध.
संदेश देणारी महाकारुणिक तथागत महान घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदरणीय भंते, कालकथित आमच्या या भगिनी वैजंताबाई पंढरीनाथ सोनवणे, बंधूंनो, या बहिणीशी माझा फार घनिष्ठ संबंध होता.
कारण की या बहिणीने असे असे दिवस पाहिले, ती कहाणी सांगता सांगता अक्षरशः डोळ्यात पाणी येईल. कारण की जवळजवळ पन्नास साठ वर्षात मागचा जर काळ बघितला तर हे मुलं लहान लहान होते. आमचे मेवणे वारल्यानंतर या बहिणीने अतिशय काबाड कष्ट करून अक्षरशः लांब लांब जाऊन या पोरांसाठी तिने चाकरी करून त्यांना घडवलं. घडवलं म्हणण्यापेक्षा अक्षरशः त्यांना उपाशी तापाशी दिवस काढून तिने आपलं चरित्रार्थ कसा तरी चालवला. आणि मध्यंतरी आमचे आप्पासाहेब अभिमान शंकर वारडे हे सुद्धा अधूनमधून आपल्या बहिणीकडे जात होते आणि मार्गदर्शन करत होते. ते करत असताना त्यांनी असं काही ठरवलं की बुवा या मुलांचं भविष्य घडलं पाहिजे, म्हणून त्यांनी एक पुढाकार घेतला आणि एक चांगलं मार्गदर्शन केलं की आमचे मोठे भाचे जे आहेत प्रतापराव सोनवणे यांना बोर्डिंगमध्ये टाकलं आणि ते बोर्डिंगमध्ये शिकत असताना त्यांनी I T I वगैरे केलं जळगावला आणि तिथून ते या ठिकाणी पुण्यामध्ये स्थायिक झाले. पुण्यामध्ये आल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्यांनाही त्यांचे जे मावशे मावशी होती यांच्याकडून चांगल्या प्रकारे सहकार्य मिळालं आणि त्या सहकार्याच्या याच्यातून ते या पुण्यामध्ये स्थायिक झाले आणि नोकरी करत असताना आपल्या भावंडांना राजूला, रवीला या प्रकारे चांगल्या प्रकारे त्यांनी सांभाळ केला. कुटुंबामध्ये प्रमुख म्हणून त्यांनी चांगली महत्वाची भूमिका केली आणि ती भूमिका करत असताना आज हे चित्र समोर आहे आमच्या बहिणीचं, कारण की तिने जवळून पाहिलं या मुलांना आणि ते कसे घडले आणि कसे वाढले आणि त्यांचा हे जो वैभव आज तिने प्रत्यक्ष डोळ्याने पाहून ती गेलेली आहे. गेले तीन चार वर्षापासून, तीन साडेतीन वर्षापासून अनेक हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होऊन तिची स्मृती गेलेली होती, ती माणसं ओळखत नव्हती, अशी तिची अवस्था झाली होती. बंधूंनो, वयामानाने मनुष्य हा प्रत्येकाच्या जीवनामध्ये या घटना असतात. कधी ना कधी माणूस, प्रत्येक माणूस हा वयामानाने थकलेला असतो आणि त्याला त्याच्या आयुष्यामध्ये व्याधी ह्या लागत असतात. तशाच या आमच्या बहिणीला वयामानाने तिची स्मृती गेल्यामुळे ती माणसं ओळखत नव्हती, तिला काय समजत नव्हतं, फक्त बघत होती. या अशा कंडिशनमध्ये असताना तिचा आपल्या या पुण्या शहरामध्ये अंत झाला. आज म्हणजे सृष्टीचा नियम आहे, सूर्य उगवणं आणि मावळणं, त्याचप्रमाणे मानवी जीवनाचा अटळ सत्य आहे जन्म मृत्यू.
जन्म आणि मृत्यू, पण तो कसा मृत्यू असावा, कसं जगावं हे या मातेने, आम्हाला बहिणीने, या मुलाने शिकून गेलेले आहे. आणि तो आदर्श या मुलांनी तंतोतंत आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या परिवारामध्ये आत्मसात केलेला आहे. म्हणून हा परिवार आज फोफावलेला आहे, चांगल्या प्रगतीला आहे. हे त्याच्यातलं एक फळ आहे. बंधूंनो, मी जास्त काही बोलणार नाही. या आमच्या भगिनी पंचतत्वात विलीन झालेल्या आहेत. त्यांचं आयुष्य सुखाचं समाधानाने गेलेलं आहे आणि पुढे त्याचा हा परिवार आनंदित, सुखाने, समृद्धीने राहील अशी मी बुद्ध चरणी प्रार्थना करतो. इथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वंदनीय भंतेजी यांना त्रिवार वंदन. प्रतापजी सोनवणे, राजेंद्र सोनवणे व रवींद्र सोनवणे यांच्या मातोश्री. परवा दिवशी सरांनी, प्रताप सोनवणेंनी मला दहाला दहा कमी असताना फोन केला की आम्हाला इथे वही पेन एक सदस्य देणार आहेत आणि ते कलेक्शनसाठी यायचे. आणि दहा वाजून पाच मिनिटांनी निरोप आला की दादांच्या मातोश्रींचं निधन झालेलं आहे. ऐकून एकदम धक्का बसला. आणि दादा सध्या आमच्या भारतीय बौद्धजन विकास समितीमध्ये वही पेन संकलन वितरणचे ते अध्यक्ष आहेत आणि त्या निमित्ताने ते आमच्याबरोबर सतत काम करत असताना त्याच निमित्ताने ते वयावर भेटत असताना दादांनी मला हा निरोप आला आणि आम्हाला खूप धक्कादायक गोष्ट कळाली. आणि दादांनी खरोखरच आता सांगितलेल्या वक्तेप्रमाणे की ज्या आईने त्यांच्या काबाड कष्ट करून त्या पूर्ण परिवाराला एकत्र केलं आणि त्यांचा तो त्यांच्या स्वभावातून तो कडकपणा, तो शिस्तपणा आणि धम्मदायीपणा आम्हाला दिसून येतो, कारण तो त्यांच्या मातोश्रीकडूनच नक्कीच त्या सर्व भावंडांना आलेला असणार आहे. आणि त्यातूनच ते एवढं चांगलं कार्य आज तक्षशिला बुद्धविहाराचं संपूर्ण देखरेख त्यांच्या अध्यक्षतेखाली होत असते होत असतानाच त्यांनी खूप कष्टमय जीवन जगून आणि आपला परिवार जगून आणि आपल्या समाजामध्ये एक आपलं वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. हा सर्व संपूर्ण त्यांच्या मातोश्रीचा त्यांना आशीर्वाद आहे. त्यांचं ते त्यांचं ते पुण्यकर्म ते करत आहेत, इथूनही पुढे ते सर्व करत राहतील. त्यांच्या पूर्ण परिवाराला हे शोकातून बाहेर पडण्याची शक्ती मिळो अशी भगवंताचरणी मी प्रार्थना करतो. भारतीय बौद्धजन विकास समितीच्या अंतर्गत वही पेन संकलन व वितरण धम्मकी पाठशाला रोज पुष्पमाला अर्पण त्यांच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि इथेच थांबतो. नमो बुद्धाय.
संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन. भिक्खू आदरणीय भिक्खू संघार्पण प्रणाम. तसेच.
वैजंता आई सोनवणे यांचं दुःखद निधन झालं त्या दिवशी मी विहारामध्येच होते. तेव्हा प्रताप सोनवणे इथं आले होते आणि अचानकच म्हणजे आम्हाला माहिती होतं त्या आजारी आहेत, दोन वर्ष झाले आजारी होत्या आणि आम्ही त्यांच्याकडे जात होतो सतत. आणि खरं सांगायचं त्यांच्याबद्दल तर त्या विहारामध्ये कायमस्वरूपी का विहाराला विहारामध्ये त्या कार्यक्रमाला येत असत. तीन महिने सतत वर्षवासामध्ये येत असत त्या, आणि आल्या की मागं कधीच बसल्या नाही, त्या समोर येऊन त्या ठिकाणी बसत असत. हा, अशा ह्या आपल्या आई आपल्याला सोडून गेल्यात. आणि कधी आ-, सर्वांचे कुणी आलं नाही आलं चौकशी करायच्या, का आल्यात नाही विहारात, कुठं गेल्या होत्या. आणि तसं असून आम्ही त्यांच्या घरी गेलो की त्यांची स्मरणशक्ती गेली होती तरी पण ते आम्ही हात जोडून जयभीम करायच्या तर त्या हात जोडायच्या, त्यांना समजत नव्हतं पण त्या हात जोडायच्या. आणि आपल्या सर्वांमध्ये त्या मिक्स व्हायच्या, असं वय वयाचं त्यांचं कधीच हे नाही की ती जशा त्यांच्या सुनबाई आहे, सुनबाईमध्ये आम्ही मिक्स होतो, तर तसेच त्या आमच्यामध्ये येऊन बोलायच्या, गॅलरीमध्ये उभ्या असायच्या. आम्ही कधी जात असलो प्राधिकरणामध्ये म्हणा, तर त्या आम्हाला गॅलरीतून आवाज द्यायच्या उभ्या असताना, या सुनबाई आहे घरात, या इकडे कुठं चालल्या, ते असे आम्हाला आवाज द्यायच्या. आणि सर्वांना असे जयभीम घेऊन विचारपूस चौकशी करायच्या. आणि त्यांचे पुण्यकर्मच म्हणावं तर आज राजेंद्र सोनवणे हे उद्योजक म्हणून काम करत आहेत. प्रताप सोनवणे सुद्धा यांनी टाटा मोटर्समधून काम करून गेली वीस वर्ष तक्षशिला मित्र संघासाठी धम्माचे काम करत आहेत. आणि धम्माचे काम करत असताना रिटायर झाले, पण त्यांनी धम्म कार्य अजून सोडलेले नाहीये. तर ह्या आईचे पुण्यही आहे, तर ह्या आईच्या पुण्याईमुळेच हे मुलं घडलेत आणि त्यांनी एकत्र समाज केलेला आहे, त्यांचं कुटुंब केलेलं आहे. शिलाताईला आम्ही कधी कधी म्हणायचं, शिलाताई चला की जाऊ आपण कुठंतरी फिरायला, तर त्या कायम पहिल्यांदा शब्द निघायचे, ओ बाई माझ्या सासूबाईला जेवण नाही घातलं, ओ बाई माझ्या सासूबाईला दुपारचं जेवण नाही झालं, मी जेवण घेतलं दिलं की मी येते. म्हणजे त्यांच्या तोंडातून सासूबाईबद्दल असं प्रेम निघायचं. आणि त्यांनी त्यांनी सेवा त्या कुटुंबाने अतोनात केलेली आहे. गेली दोन वर्ष ती माता विहारात येत नव्हती आणि घरी असताना ते आजारी असत असायच्या, पण ते कुटुंब आईची सेवा करून बाहेर पडायचे. असे हे सोनवणे कुटुंब यांच्या दुःखामध्ये तक्षशिला मित्र संघ आणि वालकर कुटुंब कायम सदैव त्यांच्या पाठीशी उभे राहतील. आणि वैजंता आई सोनवणे यांना तक्षशिला मित्र संघाकडून भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. सर्वांना जय.
आज मी फक्त तीन गोष्टी दोन दोन ओळीतच सांगणार आहे.
तीन गोष्टी सांगत असताना या फॅमिलीकडे आपण कशा दृष्टीने बघावं ती साक्ष आपल्या समोर आहेच. एका थोर अशा माणसाने एक गोष्ट सांगितलेली आहे. त्या थोर महात्म्याचं नाव आहे संत कबीर. ते एकदा म्हणाले होते, आदमी करनी करके पछताए, आदमी करनी करके पछताए, पेड़ लगाया बेर बबूल का तो आम कहाँ से खाए. या मातेने आंब्याची झाडं लावली, चांगल्या आंब्याची झाडं लावली आणि फळं आपण सगळे बघतो आहोत. दुसरी श्रद्धांजली मी त्यांना अशी वाहतो. हे सगळं करत असताना ते नेहमी आपल्या नातेवाईकांचा आणि आप्तांचा आदर करायचे. अगदी काही जरी झालं तरी ते स्वतः बोलवून घ्यायच्या, सुखदुःखाच्या गोष्टी करायच्या. हे का करायचे? त्यांनी स्वतः ती आंब्याची झाडं लावलेली होती, ती फळं त्यांना बघायची होती, ती फळं त्यांनी बघितली आणि चाखली सुद्धा. मी मातेला अजून एक श्रद्धांजली अशी अर्पण करतो. मनुष्य जन्म असा असावा, मनुष्य जन्म असा असावा, देह चंदनाचा व्हावा. मनुष्य जन्म असा असावा, देह चंदनाचा व्हावा. सहवास जरी संपला, सहवास आता संपलेला, सहवास जरी संपला पण सुगंध दरवळत राहावा, सुगंध दरवळत राहावा. आणि सुगंध दरवळतोय, आपण सगळे त्याचे. तिसरं सोशल याच्यात मी बोलणार, अगदी दोन दोन याच्यातच. घरामध्ये जो माणूस मोठा असतो तो त्याने समाजासाठी जरी नाही केलं तरी चालेल, पण समाजामध्ये जर चार भाऊ असतील, त्याचे तीन भाऊ असतील, त्याने मात्र जो मोठा असेल त्याने आपल्या फॅमिलीसाठी स्वतःला वाहून घ्यायचं असतं. आणि ते काम माझ्या प्रतापने केलं. तो प्रतापच आहे त्याचा. आणि त्याने आईची सेवा तर केलीच, परंतु भावांनाही पुढे आणण्याचा प्रयत्न केला. एक भाऊ इंजिनियर झाला, स्वतःचा कारखाना त्याने उभा केला. हे सगळं श्रेय या मातेला आणि प्रतापला जातो असं मी म्हणतो.
तर या शोकसभेला उपस्थित असलेल्या लोकांना मी सांगेल, जो घरात मोठा असेल त्याने एकच काम करायचं, आपली फॅमिली कशी पुढे नेता येईल आपल्याला, ते नेण्यासाठी बाबासाहेबांचा सपोर्ट आपल्याला फार मोठा आहे. बाबासाहेबांनी कचऱ्यातनं वर आणलेलं आहे आपल्याला, आणि ती जाणीव ठेवून फक्त आपल्या घरासाठी करावं, फक्त आपल्या घरासाठी करावं आणि घर मोठं करावं, हीच बाबासाहेबांची इच्छा होती. आणि आपण खेडेगाव सोडून शहरात आलो, चांगल्या घरांमध्ये राहायला लागलो. पूर्वीची घरं मी अनुभवली आहेत, प्रतापने अनुभवलं आहे, काही लोकांच्या वाट्याला ते आलं नसेल, परंतु आज आपण प्रगतीपथावर आहोत. हीच आईला श्रद्धांजली मी माझ्या बावीसकर कुटुंबियांतर्फे, तक्षशिला बुद्ध विहार डांगे चौक यांच्यातर्फे मी आदरपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो.
बाबासाहेब आंबेडकर तसेच समाज सुधारणासाठी कार्य करणाऱ्या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन, भंतेंनाही विनम्र अभिवादन. सोनवणे कुटुंबावर आज म्हणजे दुःख झालं आहे. वैजंता आई तीन दिवसापूर्वी गेलेल्या आहे. त्या आईंनी काबाड कष्ट करून मुलांना शिकवलेलं आहे. कारण वडील लवकर वारल्यामुळे त्यांना सर्व जबाबदारी पार पाडावी लागली. फुल जसं सकाळी उमलतं म्हणजे उत्साहात, त्या उत्साह तेवढ्यातच त्या दादांचं देहावसान झालेलं होतं. तर आईंनी दिवसभर फुल कसं सर्वांना सुगंध देते त्याप्रमाणे सगळं आयुष्य त्यांनी मुलांसाठी वाहिलेलं आहे. चांगलं त्यांना संस्कार दिलेले आहे, शिक्षण दिलं आहे, चांगलं घडवलं आहे. दादांची चांगली कंपनी आहे आणि प्रताप भाऊनी म्हणजे त्यांचे व्याप सांभाळून, कंपनीचा व्याप सांभाळून सामाजिक कार्यामध्ये ते चांगल्या प्रकारे कार्यरत आहे. आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये आपल्या विहाराचं नाव आहे. असं खूप छान कार्य मातेने केलेलं आहे आणि सर्वांशी त्या मिळून मिसळून वागायच्या. म्हणजे कोणी लहान मोठं गरीब असं काही नाही, सर्व त्यांचे समाज बांधव, त्यांचे नातेवाईक आणि आमच्याशी त्या खूप चांगल्या वागायच्या. नेहमी विहारात यायच्या आणि सर्वांना खूप म्हणजे प्रेमाने वागवलं त्यांनी आणि सर्व सोनवणे कुटुंब त्यांनी एकत्र बांधून ठेवलेलं आहे. अशा या मातेला विनम्र अभिवादन करते आणि थांबते. जय.
तथागत भगवान बुद्ध, स्त्रियांचा उद्धारक महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीवीर ज्योती सावित्रीमाई फुले, जिजाऊ माता, रमाई माता, शिवाजी महाराज, शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे यांना आदरणीय भंतेजी, वंदन करतो. आज आमच्या या वैजंताताई त्यांना आम्ही बहीणच म्हणायचो. चाललो बहीण आणि चांगलंशी आपले बुद्ध विहार बैलावर गाडी सगळी आपल्या या विहारासाठी काम करणे चालू बहीण हा येसदा सगळ्यांच्या कार्यक्रमामध्ये आम्ही या बहीण आम्ही सगळं मंडळ महिला मंडळ या विहारामध्ये पायापासून आम्ही हे काम केलेले. आणि खरं जर म्हणलं हे पंचतारा नगरपासून हे विहार उभं आहे. सगळ्या महिलांनी आम्ही बंधूंनी सगळ्यांनी वर्गणी गोळा करू, एक एक रुपया गोळा करायचो आम्ही, एक एक रुपया गोळा करायचो. आज त्या बहिणीने एवढं घडवलं, सगळं मुलं सुना सगळं नातेवाईक त्यांची सेवा करत होते. आणि त्या बहिणीनं एवढं माया माया खूप होती, कुणी बी आलं ना खायला प्यायला व्यवस्थित द्यायचे. एका उदाहरण सांगते, एक रिक्षावाला होता, त्याच्या रिक्षामध्ये आम्ही चाललो होतो. तो म्हणे तुम्ही कुठं राहतात? म्हटलं अरे आम्ही इथं राहतो गुरुद्वाराजवळ. म्हणले तुम्ही त्या प्रताप सोनवण्याला ओळखता का? माझ्या बहिणीचा मुलगा आहे म्हटलं तो. अरे त्यांच्या आई इतक्या चांगल्या ना, आम्ही गेलो ना म्हणे रिक्षावाला आम्हाला जेवल्याशिवाय येऊन देत नाही म्हणे. म्हणजे बघा या बहिणीचं, आज बहिणीला एवढं आयुष्य जगल्या, ते जगल्या त्याला महत्व नाही, त्यांनी एवढं कार्य केलं त्याला महत्व आहे. आणि त्यांनी एवढं मोड्या वाहून काबाड कष्ट करून एवढं मुलांना घडवलं आणि मुलांनी पण चांगलं सगळं प्रगती केली आणि सगळं जण. आणि एक मेन म्हणजे कुणीतरी असतंच की नाही ओळखीचे इथं भीमा भाऊ, त्याची त्यांची बहीण, रामभाऊ, म्हणजे हे पण मेन होते. त्यांच्या याने हे सगळं कुटुंब इथं आलेले आणि खरोखर त्यांचं कष्टाला यश आलं. बहिणीचं खूप सेवा केली सुनांनी, मुलांनी, नातवंड त्यांचं पण भरे लांब राहील, काय कमी नाही. सर्वांना सगळ्यांना सुखी ठेवो, आनंदी ठेवो, त्यांचा आशीर्वाद सगळ्यांना लाभो. आणि आमचं सोनवणे परिवार तर्फे त्यांना बी श्रद्धांजली लाभो, त्यांच्या कुटुंबात आम्ही सहभागी होऊ. जय भीम.
शांतीचा, समतेचा आणि बंधुत्वाचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भंतेगण यांना माझा त्रिवार वंदन आणि शोकाकुल बंधू भगिनी आपल्याला मैत्रीपूर्ण जय भीम. वैजंताबाई, मी त्यांना नेहमी बाई म्हणायची, कारण त्या माझ्या नणंदबाई होत्या. वयाने जरी मोठ्या होत्या तरी मैत्रिणीसारख्या राहायच्या आणि तसंच वागत असायच्या. बरेच वर्ष जोपर्यंत त्या फिरत होत्या तोपर्यंत कोणाच्या सुखात दुखात नेहमी आम्ही त्यांच्याबरोबर जात असतो. खूप काही त्यांच्यापासून आम्हाला शिकायला मिळाले.
त्या पुढे राहून कोणी जर गेलेलं असेल त्याचं मयतचं सगळं काम ते विधी पूर्ण करायचे. अगदी जर लेडीज गेली असेल तर तिला साडी नेसवायचं काम त्या करायच्या, की कोणाला न साडी नेसवतात नाही, उलटा पदर नाही घ्यायचा, सरळ पदर घ्यायचा. आणि एखाद्याची मुलगीचा डिलिव्हरी झाली असेल तर दवाखान्यात सांभाळायचं काम हे सुद्धा त्या करायच्या. त्यांचं कुटुंब सांभाळणंच खूप दुःखातून त्या वर आलेल्या होत्या. कारण मिस्टर गेल्यावर एकटी बाईने जीवन जगायचं खूप अवघड असतं. त्याहून तरुणपणात स्वतःला सांभाळून, मुलांना तर मोठं करताच येतं कसंही कष्ट करून, पण स्वतःचं चारित्र्य सांभाळून जगणं खूप अवघड असतं. आणि ते जीवन त्या जगलेले आहे खूप छान प्रकारे. त्या जगता जगता मुलांना मोठं केलं आणि नंतर प्रताप भाऊंनी त्यांचा अर्ध भार त्यांच्या खांद्यावर घेतला आणि असं भार खांद्यावर घेऊन ते पुढे आले आणि त्यांच्या भावांना पण पुढे आणलं. हे करत असताना समाजाला कधी ते विसरले नाही, जशा त्यांच्या आई नाही विसरल्या. त्यांच्या आई जेव्हा कुठे पुढे आल्या, भाऊंचा त्यांना आधार मिळाला, त्याच्यानंतर एक एक कुटुंब त्यांनी पुण्यात आणलं. जे मी वाईट दिवस पाहिले ते वाईट दिवस कोणावर नसावे, त्यांनी पण पुढे यावं म्हणून अनेक कुटुंब त्यांनी पुण्यात वास्तव्य केलेले आणि ते चांगल्या पुढे गेलेले, स्वतःचे घरदार झाले. अशा बाईंना खूप असं काम केलेले ते मोठं त्यांनी. आणि ते करत असताना भाऊने तेच वसा पूर्णपणे तिघा भावांनी तो वसा आईकडून घेतलेला आहे. आपलं घर सांभाळत असताना समाजाला काही देणे करणं असतं हे बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आपली जी कमाई असते त्याच्यातून वीस टक्के तरी समाजाला खर्च करावा. हे कुटुंब त्यांनाही उत्तम प्रकारे करतायत. आपलं कुटुंब सांभाळून वीस टक्के काही जास्त देत आहेत. प्रताप भाऊ समाजकार्यात पुढंच आहे, पण राजूभाऊंना वेळ मिळेल तसं ते देत असतात. पण त्यांचा जो कमाईचा खर्च आहे तो सुद्धा त्या समाजाला जिथं त्यांना आव्हान होत असतं, जिथं त्यांना मागणी मिळत असते तिथं ते पूर्ण करत असतात. असंच ते सर्वगुणी कुटुंब, आई त्यांची सर्वगुणी होती, त्याच्यामुळे हे कुटुंब सर्वगुणी आहे. पण सगळीच मुलं आई वडील कष्ट करत असतात कुटुंबासाठी आणि ते पूर्ण करण्याचं काम मुलं करत असतात, पण सगळेच मुलांना ते भाग्य मिळत नाही. पण ह्या मुलांना खरंच ते भाग्य मिळाले आणि त्यांनी ते पूर्ण केलेले. अशा या बहुगुणी माझ्या नंदेला भावपूर्ण आदरांजली वाहते, त्रिवार वंदन करते आणि माझे दोन शब्द इथंच थांबवते. जय हिंद.
एतन मंगल उत्तम. आईवडिलांची सेवा करणं हे सगळ्यात अतिमंगल आहे. आणि खरोखर ह्या आत्या आलेल्या असताना त्यांच्या परिवाराने त्यांची खूप अशी सेवा केलेली आहे. तर आपल्यासमोर आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी येत आहेत शीलाताई सोनवणे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता जिजाई, माता सावित्री यांना महावंदनांना, सगळ्या महावंदनांना मी प्रणाम करून सगळे माझे आलेले नातेवाईक यांना मनापासून जय भीम करून, बनतेंना जय भीम करून मी माझे दोन शब्द बोलते आहे आत्यांबद्दल. आता आमच्या दिरांनी सांगितलं आत्यांनी खूप कष्ट केले, ताईंनी सांगितलं खूप कष्ट केले, आत्यांनी खरंच कष्ट केले आहे ते मला माहिती नाही, त्यांना माहिती. पण मी जशी आली लग्न करून तशी आत्याजवळ राहत आली तरी आत्या कष्टच करत होते. त्या कष्टाच्या मागे ते एक कारण आहे, म्हणजे त्यांचे दिवस होते. आता आपण कसं म्हणतो आपली सून आली आहे, मुलगा आलाय, आपण आरामाने खायचं, आरामाने राहायचं. पण माझी सासू आरामाने राहिली नाही, आरामाने खाल्ली नाही, तरी पुण्यात आल्यावर ज्यांना त्यांना आणायचं आहे, ठेवायचं आहे, तो एक कष्टच होता, डोक्याचा विचारच होता. त्यांच्या इच्छा पूर्ण करून घेत होत्या त्या. त्यांनी त्यांच्या जेवढ्या कुटुंबांना आणलं आहे किंवा ठेवलं आहे, केलं आहे, त्यांचा तो एक कष्टच होता. त्या कष्टाने ते विचार करून करून खचकले आणि खचकल्यानंतर आम्ही त्यांची सेवा करत आलो. आणि दुसरा मुद्दा आहे त्यांच्या तिघ मुलांचा. आमचा दीर आहे, दीराने आईला दूध दिल्याशिवाय ऑफिसला जात नव्हते. दीर आईला गाईचं दूध पाजत होते. मैत्रीण ग्रुपला सांगायची किंवा नातेवाईकांना कुणाला खरं पटायचं नाही. दीर आईला खाऊ घालायचा तेव्हा ऑफिसला जायचं. धीराला वाटायचं माझी बायको देईल, पण देते का नाही देते, उशिरा देते, पण स्वतःच खाऊ घालायचं. प्रताप भाऊचाही स्वभाव तसाच, दिवसातून दहा वेळा विचारायचे आईसाठी खाऊ घातलं का नाही घातलं, तू लक्ष दिलं का नाही लक्ष दिलं. तिघही मुलं चांगले. आणि महत्वाचा मुद्दा राहिला माझा, आमचा रवी, मी रवीच म्हणते, आमचा रवीने त्यांच्या आईची खरोखर चांगल्यापैकी सेवा केली, कारण ते सेवा करत होते रवी पुष्पा. आम्हाला बाकीच्या गोष्टींची काळजी नव्हती, आम्ही निसूर होतो, सगळे कुटुंब लक्ष देत होते. पण एक महत्वाची सेवा करण्यासाठी खास दोघं नवरा बायको उभे राहिले, तर मला त्यांचा खूप अभिमान आहे. कारण की त्या अभिमानाने मी मोठ्या मनाने बाहेर सांगायची, धीराला वाटायचं माझी वहिनी सांगत नसं, मी धीराचंच कौतुक करत राहायची. माझी जाव आणि मी एका विचाराचेच होतो. जर घरात काही थोडंसं कुरकुर होतं पण जावेने मला पुरेपूर साथ दिली, तुम्ही खाऊ पिऊ घाला, मी बाकीचं करेन. असं आमचं कुटुंब एकीच आहे आणि एकीनेच राहावं याच्या पुढे. आणि आमच्या आईंच्या मुलं तिघही, राजू, प्रताप, रवी, त्यांच्या मुलांसारखे आमच्या मुलांनी चांगले संस्कार घ्यावं आणि त्यांची आमची सेवा अशी करावं, माझी अशीच इच्छा आहे. आणि आईबद्दल मी एवढंच बोलते. धन्यवाद.
धन्यवाद.